नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर।
पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने श्रीनिवास भाऊ संगा यांचे सन्मान. सोलापूर येथील पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने राजमल बोमड्याल मंगल कार्यालयात अखिल भारत पद्मशाली युवजन संगमच्या अध्यक्षपदी श्रीनिवास भाऊ संगा यांची निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ अत्यंत उत्साहित वातावरणात पार पाडले. सदर कार्यक्रम महाराष्ट्र राज्य पद्मशाली संगमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे यांच्या अध्यक्षतेखालील पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त व्यंकटेश आकेन, सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल खन्ना, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, प्रेसिडेंट नागेश बोमड्याल, सचिव विजय नीली आदींच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम प्रेसिडेंट नागेश बोमड्याल यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर आदरणीय श्रीनिवासभाऊ संगा यांचे पुष्पहार, मोमेंटम आणि बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल खन्ना यांनी मार्गदर्शनपर भाषणात श्रीनिवास भाऊ संगा यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर सत्काराबद्दल श्रीनिवास भाऊ संगा यांनी युवक संघटनेचे आभार मानले. तसेच अखिल भारत पद्मशाली संगमचे अधिवेशन नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी हैदराबाद येथे अधिवेशन असून युवकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. माधवी आंदे यांनी शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय भाषणात यशवंत इंदापुरे यांनी हैदराबाद येथील अधिवेशनास उपस्थित राहून युवकांनी एकीचे बळ दाखवावे असे आवाहन केले. श्रीनिवास भाऊ संगा पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास युवक संघटनेचे माजी अध्यक्ष साईराम बिर्रू, गिरीश कोटा, राकेश पुंजाल, रवींद्र गड्डम, तुषार जक्का, सुधाकर नराल, रोहन श्रीराम, श्रीनिवास यन्नम, अमर बोडा, कपिल अकिन आदी माजी पदाधिकारी तसेच युवक युवती उपस्थित होते. युवक संघटनेचे उपाध्यक्ष अंबादास कुडक्याल, गोविंद राजूल, ॲडव्होकेट श्याम आडम, सहसचिव अविनाश शंकू आदींनी कार्यक्रमास यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार व्यंकटेश आकेन मानले.
एक आयोजन केलेलं आहे प्रथम त्यावेळी युवक संघटनेच्या मार्गदर्शनाखाली, उदाहरणार्थ कोपऱ्या समजा आपले आमदार सुभाष देशमुख आणि गौरी समाज, जेवढे संघटना म्हणजे सामुदायिक युवक केलेत ना, त्या सर्वांना मार्गदर्शन पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने केले जाते. त्याबद्दल आपण या सत्कार सत्कार समारोह उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करून.
युवजन अध्यक्षपद निवड झाल्याबद्दल तुम्ही मला इथं सत्कारला बोलवल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.
आज व्यासपीठावर उपस्थित आपले समाज, हे खूप मोठी गोष्ट आहे, पण समाजासाठी, समाजात जागरूकता येण्यासाठी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचा तो जिम्मेदारी असतो. ज्यावेळेस आपण कुठल्याही क्षेत्रात असू द्या, आज जस्ट आत्ताच नानीजी म्हणले की आपल्या समाजावर ओबीसीसाठी एस बी सीचा जो दोन टक्के आहे त्याच्यासाठी कोर्टात दावा चालू आहे. हा मागील दीड ते दोन वर्षापासून दावा चालू आहे. पण एखादी व्यक्ती समाजाचा मुद्दा घेऊन उभारलं तर त्याच्यासाठी समाजातला प्रत्येक मनुष्य जोपर्यंत त्याच्यासोबत उभारत नाही तो प्रश्न सुटत नाही. कारण तो प्रश्न समाजातला प्रत्येकाचा असतो. एखाद्याची परिस्थिती चांगली असती त्याला ती गरज नसती, पण ज्याची परिस्थिती खरंच वाईट आहे त्याच्यासाठी समाजातल्या अशा अनेक लोक संघर्ष करून समाजाच्या भवितव्यासाठी लढा देतात. अशा प्रत्येक लोकांसोबत आपण उभारलं पाहिजे. आपण इथं जमलेले प्रत्येक जण आहात, तुम्ही सगळ्यांनी आपल्या आजूबाजूच्या घरातल्या पाच पंचवीस लोकांना, आपण जिथं काम करतो तिथं आपल्या समाजातले लोक असतील, आपल्यातला एकमेकांचं द्वेष बाजूला ठेवून राजकारणापुरती मी ह्या गटाचा आहे, मी त्या गटाचा आहे, मी सोम्याचा आहे, मी गोम्याचा आहे, मी दाम्याचा आहे, हे डोक्यात न ठेवता समाज म्हणून ज्यावेळेस तुम्ही निस्वार्थ भावनेने एकत्र येता त्यावेळेस समाजाची प्रगती रोखण्याची हिंमत, ताकद.